आज शनिवार असल्या कारणानं आमची सकाळ थोडी उशिराच म्हणजे अगदी दुपारीच झाली म्हणायला हरकत नाही. आता उठून कधी काय बनवणार आणि खूप लेट झालंय म्हणून काका माऊला कॉल करून प्लॅन बनवण्यात आला की चला बाहेरच नाश्ता करायला जाऊया. या माऊनं तिच्या मेकअपचं सामान शरण्यावरती वापरायला सुरुवात केली तेव्हा थांब तू नको लाव, माझं मी लावते, माझ्या मम्मानं मला मेकअप करायला शिकवलंय म्हणून त्या ब्लशचा वापर आय शॅडो सारखा करून स्वतःलाच आरशात पाहिलं आणि मी किती छान दिसते या आविर्भावात पाहिलं. तू किती गोड दिसतेस म्हणून मी कौतुक करत असतानाच बाहेरून मात्र शरण्याच्या काकाच्या गाडीचा हॉर्न वाजला आणि शरण्या पळतच सुटली. बाहेर तिची काका आणि माऊ आलेली. अरे थोडस हसा, मी तुमचा Vlog काढते असं म्हणून त्यांना सांगितलं असता तिच्या माऊने मात्र चिडचिड केली. दीड तासांपूर्वी तू कॉल केला नाश्ता करायला जायचं, इतकी भूक लागली, दीड तास झालं तरी तुमचं आवरत नाही, तुम्ही बसा व्हिडिओ काढत, आमचा आम्ही चाललो जेवायला असं म्हणून गेटचं लॉक उघडलं. शरण्याला विचारलं माझ्यासोबत येणार की काकासोबत येणार? माझ्यासोबत यायला तिनं नकार दिला आणि मग मात्र काकासोबत आणि माऊसोबत त्यांच्या गाडीवरती जाण्याचा तिचा निर्णय पक्का झाला. काकानं हिला उचलून गाडीवरती बसवली आणि तुझे व्हिडिओ झाले की तुझं तू मागणं ये, आमचं आम्ही पुढे जातो म्हणून ही गँग निघाली. गाडीवर चाललेली ही गँग रोमॅन्टिक जरी वाटत असली, अशी हक करून बसलेली जरी दिसत असली तरी सत्यता मात्र वेगळी आहे. पुढे बसलेलं आमचं हे पिल्लू पडू नये किंवा झोपी जाऊ नये म्हणून ही गँग अशी पकडून बसलेली आहे. याच्यात निब्बा निब्बीगिरी रस्त्यावरती करण्या इतपत आम्ही बालिश नक्कीच नाही आहोत. पुढे निघालो असता मी व्हेजिटेरियन असल्या कारणानं यांचा नॉनव्हेजचा प्लॅन कॅन्सल झाला आणि श्रीकृष्ण व्हेज स्ट्रीट मध्ये आम्ही पोहोचलो. माझ्यासोबत येतेस का म्हटलं असता नाही नाही, मी माझ्या माझ्या माऊसोबत येते म्हणून तिनं मला डिच्चू दिला. आम्ही आतमध्ये गेलो असता आत यांचं काहीतरी सिक्रेट डिस्कशन चालू होतं. सगळ्यांमध्ये ही छान दिसत होती पण खरं तर हीच पारुशी होती. या सगळ्या डिस्कशन नंतर मेनू कार्ड आलं आणि त्यानंतर यानं ऑर्डर करा त्यानं ऑर्डर करा, मला यातलं काही कळत नाही, तो ऑर्डर कर असं म्हणत म्हणत मेनू कार्ड देखील सगळ्यांकडे प्रवास केला. काकानं मेनू कार्ड घेतल्यानंतर शरण्याला मात्र इसाळा आला आणि थांब काका मला पण बघू दे असं म्हणत तिनं मेनू कार्ड घेतलं आणि शेवटी इडलीवरती बोट ठेवून हे घ्यायचं असं सांगितलं. माऊनं ताट कसं पुसायचं, क्लिनिंग कसं करायचं याचं ट्रेनिंग इथं शरण्याला द्यायला चालू झालं. त्यानंतर कांद्याचा आणि लिंबू वाटपाचा कार्यक्रम शरण्याच्या हस्ते छान पद्धतीनं पार पडला. खायला सगळ्यांची सुरुवात झाली, मी मात्र Vlog मध्येच बिझी झाले. इकडे एका साईडला इडली आणि दुसरीकडे काकाच्या ताटातली रोटी असा शरण्याचा दोन्ही पदार्थांचा पोटामध्ये टाकून घेण्याचा कार्यक्रम हा चालूच होता. हे सगळं झाल्यानंतर खायचं, लिंबू पिळायचं आणि शेवटी माऊच्याच अंगाला हात पुसायचा हा प्रकार शरण्याचा चालू होता. शेवटी आलं गुलाबजाम. स्वतःच गुलाबजाम खाऊन बाकी सगळ्यांचं देखील गुलाबजाम शरण्यानंच हे केलं. आणि हा महत्वाचा पार्ट म्हणजे जेवण झाल्यानंतर इथे याच्या टिश्यू पेपर मध्ये हे भरून घेणं हे मॅन्डेटरी असतं, त्याशिवाय जेवण केल्याचं फिलिंग येतच नाही.
बाकी झाल्यानंतर शरण्याकडे सुट्टे पैसे होते, यांचा काहीतरी प्लॅन ठरलेला आणि ह्या पैशांची मला कपडे घ्यायचेत मम्मा असं शरण्याने सांगितलं. हे आमचं सिक्रेट आहे हे देखील सांगितलं. आता इथून बाहेर पडलं की आता जायचं कपड्यांच्या दुकानामध्ये. शेवटी आम्ही माऊनं घेतलं, माऊकडे न जाता तिनं काकाकडे जाणं प्रेफर केलं. आजच्या बिलाचं मानकरी अर्पिता ठरली आणि आम्ही आलो इथे कपड्यांच्या दुकानामध्ये. कपड्यांच्या दुकानात जवळपास तीस चाळीस कपड्यांची उलथापालथ केल्यानंतर हे छान दिसतंय का, ते छान दिसतंय का असं करत करत आमचा जवळपास तास दोन तास या कपड्यांच्या दुकानामध्ये गेला. पण तो भैया मात्र एकदम न थकता छान पद्धतीनं आम्हाला कपडे दाखवतच होता. शेवटी मम्मा तुला काय घ्यायचंय ते घे असं म्हणत तिनं तिचा जो पळ आहे तो काकाकडे काढला आणि काका मला पाठीवरती उचलून घे म्हणून त्याच्याकडे हट्ट धरला. काका निघून गेल्यानंतर हे अशा पद्धतीनं सगळ्यात मोठ्या साईजचा एक सेम टी शर्ट आणि छोट्या साईजचा एक सेम टी शर्ट आम्ही अशी शॉपिंग केली. पुढे आल्यानंतर आम्ही आता निघालो होतो असंच भटकायला, कुठे काय छान मिळतंय, ट्रेंड्स मध्ये ऑफर चालू आहे, झुडिओ मध्ये ऑफर चालू आहे म्हणून आम्ही फिरत होतो. ट्रिप्सी असल्या कारणानं पुढे कुठे पांढऱ्या कपड्यांवाले पोलीस दिसले की अपर्णाला खाली उतरून आम्ही पुढे पळत होतो. असं करत करत एक दीड किलोमीटर तिला आम्ही चालवत आम्ही शेवटी पोहोचलो चिंचवडच्या झुडिओमध्ये. इथे आल्यानंतर तू ब्लॉग काढ ग, मला युट्यूबला टाकायचेत असं तिला सांगितलं. तोपर्यंत हिने इकडून आली, चिडलेली होती पण व्हिडिओ चालू आहे म्हणून तरी देखील हसण्याचा प्रयत्न करत होती. शेवटी बाकीचे लोक विचित्र बघतात, थांब नको काढू माझा व्हिडिओ असं तिला सांगितलं आणि मोबाईल बंद केला. आतमध्ये आल्यानंतर हे पुतळ्याला लावलेले कपडे मला खूप जास्त आवडले. हे घेऊ की हे घेऊ, हे घेऊ की हे घेऊ असं करत करत प्रत्येक पुतळ्यापाशी जाऊन स्वतःच्या अंगाला ते लावून पाहिलं. पण हे घेतलं तर ते घालायचं कुठं, त्याची किंमत किती आहे आणि त्याचा वापर होईल का, हा खूप जास्तीचा विचार करून ते पुन्हा तिथं अडकून ठेवलं आणि नंतर मस्तपैकी स्मॉल सेक्शनला गेलो. स्मॉल सेक्शन मधले काही कपडे आवडले जे शरण्यासाठी परचेस केले. त्यानंतर हे पण छान दिसतंय की पण घालणार कधी आणि कुठं हा विचार करून विचार तिथेच थांबवला. शेवटी टाटानं सुरू केलेलं मिसबू हे नवीन मेकअपचं कलेक्शन आहे, तिकडे आलो. आतमध्ये आल्यानंतर ह्यांनी यांचा मोटिव्ह साध्य केला आणि फुकटमध्ये नेलपेंट लावून घेतलं, लिपस्टिक लावून घेतली, बॉडी लोशन्स लावून घेतले. पण हा आम्ही फुकटमध्ये बाहेर नाही आलो बरं का, इकडेही आम्ही ही शॉपिंग केली आणि शेवटी शॉपिंग केल्यानंतर आम्ही बाहेर आलो. हजार दोन हजाराची शॉपिंग करून पिशवी मात्र घरून आणलेली. पुढे जाऊन हनुमानजींचंही दर्शन झालं. आता ट्रेंड्समध्ये आता आमचा मोर्चा आम्ही वळवला आणि ते पन्नास टक्के ऑफ असल्याचं आम्हाला समजलं. तिथे गेल्यानंतर आम्हाला कळलं की हजार रुपयाची जी वस्तू आहे ती दोन हजार रुपये किमतीची दिसतेय, त्यामुळे आवडलं नाही. ॲक्च्युली बजेटमध्ये नव्हतं आणि पण आवडलं नाही म्हणून बाहेर आलो. शेवटी स्वतःसाठी थोडासा वेळ दिला सेल्फ केअरसाठी आणि तिथून छान असं स्वतःला रेडी करून पुन्हा बाहेर पाऊस येतोय, चला आता छान वडापाव खाऊया म्हणून आम्ही आमचा मोर्चा वडापावकडे आणि चहाकडे वळवला. तिथून असे दमलेले चेहरे घेऊन आम्ही घरी आलो, शॉपिंग पाहिली आणि शेवटी कपाटाच्या कलेक्शनमध्ये अजून जास्त भर पडल्याचा आनंद झाला. आता पावसात आमची स्वारी रेनकोट घालून आणि जादूसारखी दिसत चाललीये बाहेर भटकायला सहजच. चला.